नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Your are skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे की भारत गॅसची के वाय सी ही कशी करायची, ती पण घरबसल्या तुम्ही तुमच्या पी सी किंवा लॅपटॉपवरून ही के वाय सी करू शकता. यासाठी कोणती कागदपत्रे तुम्हाला लागणार आहे, कोणती कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायचे आहे, याची संपूर्ण माहिती आपण आज ह्या व्हिडिओ पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच सी एस सी माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर भारत गॅसची के वाय सी करण्याकरता तुम्हाला या पोर्टलवर यायचं आहे. या पोर्टलची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर आपण आता सर्वात आधी रजिस्ट्रेशन करायचं आहे. जर ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं असेल तर वरती इथे सायनिंग हा ऑप्शन दिलेला आहे, यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली सायनिंग करू शकता. तर मी सर्वात आधी तुम्हाला रजिस्ट्रेशन कसे करायचे हे सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचा कन्झ्युमर I D सर्वात आधी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जो पण रजिस्टर्ड मोबाईल नंबर असेल तो टाकायचा आहे आणि कंटिन्यू या टॅबवर क्लिक करायचा आहे. कंटिन्यू या टॅबवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ओ टी पी टाकायला येईल. तर ओ टी पी तुम्हाला आधीच जनरेट करायचा आहे. तर ओ टी पी जनरेट यावर क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमचा ओ टी पी आता जनरेट होईल. जो पण तुम्हाला एक ओ टी पी आला असेल ठीक सिक्स डिजिट तुमच्या मोबाईलवर, जो आपण आता मोबाईल नंबर टाकलेला होता त्यावर एक six digit O T P आला असेल तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर मला इथे एक six digit O T P आलेला आहे, तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. तुम्ही कन्झ्युमर नंबर टाकल्यानंतर तुमचं नाव वगैरे इथे वरती येऊन जाईल, लक्षात द्या. तर इथे तुम्हाला अशा प्रकारे तुमचं जो ओ टी पी आला असेल तो ओ टी पी व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी चुकवायचा नाही आहे. तर तुम्हाला ओ टी पीसाठी थोडी प्रतीक्षा करायची आहे. तर अशा प्रकारे मला एक ओ टी पी आलेला आहे, तर मी इथे ओ टी पी हा टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर कंटिन्यू या टॅबवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या टॅबवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळते. इथे तुम्हाला सर्वात आधी आता लक्षात द्या काय करायचं आहे. एक तुम्हाला तुमचा L P G I D स्वतः क्रिएट करायचा आहे, म्हणजे स्वतःच तुम्हाला बनवायचा आहे. तर तो तुम्हाला अल्फाकेट किंवा याच्यामध्ये न बनवता फक्त डिजिटमध्ये बनवायचा आहे. जसं एक दोन तीन चार पाच सहा अशा प्रकारे तुम्हाला सिक्स डिजिटमध्ये तो ओ टी पी बनवायचा आहे. मी अशा प्रकारे एक six digit O T P बनवून घेतलं, I D generate केला आहे आणि एक पासवर्ड तुम्हाला स्ट्रॉंग पासवर्ड मी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे पासवर्ड क्रिएट करायचा आहे आणि कंटिन्यू या टॅबवर क्लिक करायचा आहे. कंटिन्यू या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो सक्सेसफुली झालेला आहे. त्यानंतर तुम्ही हे जर सेव्ह करायचं असेल तुम्हाला युजर I D आणि पासवर्ड तर तुम्ही सेव्ह करू शकता. त्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन हे कंप्लीट झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर सायनिंग या बटनवर क्लिक करायचं आहे किंवा तुम्ही इथून डायरेक्टलीसुद्धा तुमचं लॉग इन करू शकता. तुम्ही सायनिंग या बटनवर क्लिक करणार आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जो पण आता आपण युजर I D जो I D generate केला होता तो तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि तुमचा पासवर्ड जो जनरेट केलेला होता तो टाकायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चा जसा का तसा तुम्हाला इथे फिल करून घ्यायचा आहे.
तर मी ते हा कॅप्चा फिल करून घेत आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर इथे तुम्हाला कंटिन्यू या टॅबवर क्लिक करून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळेल. तुमची इथे संपूर्ण डिटेल्स दाखवण्यात येईल. तुमचं नाव वगैरे व्यवस्थितरित्या तुमचंच नाव आहे की नाही व्यवस्थितरित्या बघून घ्यायचं आहे. त्यानंतर सबमिट के वाय सी यावर क्लिक करायचं आहे. सबमिट के वाय सी यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे मिस्टर मिसेस जे काही असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि इथे संपूर्ण तुमची डिटेल्स ही व्यवस्थितरित्या भरून घ्यायची आहे. त्यानंतर तुमचं मेल फिमेल जे काही असेल ते तुम्हाला व्यवस्थितरित्या भरून घ्यायचं आहे. जन्मतारीख इथे ॲटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर फादर्स नेम असेल तर फादर्स नेम टाकायचा आहे. जर मॅरिड झालं असेल तर तुम्हाला इथे फादर्स नेम सोडून द्यायचा आहे आणि त्यांचा हजबंड नेम इथे टाकायचा आहे. तर मी ते ह मॅरिड झाले असल्यामुळे ते फादर्स नेम सोडून द्यायचा आहे आणि ते मला तुमचं अशा प्रकारे संपूर्ण ही डिटेल्स भरून घ्यायची आहे. त्यानंतर जनरेट ओ टी पी यावर क्लिक करायचं. जनरेट ओ टी पी यावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो पण आपण आता इथे या फॉर्म भरताना ईमेल I D दिला असेल त्या ईमेल I डीवर तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा. तर मला एक ओ टी पी आलेला आहे, मी तो ओ टी पी ते ईमेल ओ टी पी येणार आहे. लक्षात द्या, मोबाईलवर ओ टी पी येणार नाही. त्यामुळे जो पण तुम्ही ईमेल I D टाकत असेल तो ईमेल I D चालू असायला हवा आणि त्यावर ईमेल यायला पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला हा ईमेल टाकायचा आहे. तर मी ते पुन्हा ईमेल टाकून घेत आहे. ईमेल टाकल्यानंतर मला इथे ओ टी पी आलेला आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला रिसेंड करून घ्यायचा जर येत नसेल तर. त्यानंतर इथे जो हा कॅप्चा आहे, कॅप कॅप्चा व्यवस्थितरित्या फिल करायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा ईमेल ओ टी पी आलेला आहे. त्यानंतर सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला दोनदा तुमचा ओ टी पी जनरेट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर सर्वात आधी तुम्हाला फ्रॉम I I agree करून घ्यायचा. I agree केल्यानंतर इथे तुम्हाला वरती के वाय सीचं जे रिझन आहे ते K Y C not available अशा प्रकारचं जो रिझन आहे. तर आपण अपलोड के वाय सी यावर क्लिक केल्यानंतर आपण ऑप्शन सिलेक्ट केलेलं नाही आहे, त्यामुळे असं दाखवत आहे. तिथे तुम्हाला K Y C not available यावर क्लिक करून इथे तुम्हाला अशा प्रकारे हा संपूर्ण फॉर्म फिलअप करायचा आहे आणि अपडेट करायचा. अपडेट केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता इथे तुमचा के वाय सी कंप्लीट ही झालेली आहे. तर इथे तुम्हाला पुन्हा प्रोसेस करायची आहे, लक्षात द्या. त्यानंतर तुमची ॲड्रेस तर पुन्हा इथे यावर क्लिक करून अपलोड डॉक्युमेंट यावर क्लिक करायचं आहे. अपलोड डॉक्युमेंट यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला एक कस्टमरचे आधार कार्ड जे पण आपण आता सिलेक्ट केले असेल, तर मी इथे आधार कार्ड सिलेक्ट केले असल्यामुळे मला इथे आधार कार्ड अपलोड करायचे आहे. आधार कार्डच्या दोन्ही पण बाजू तुम्हाला अपलोड करायचे, लक्षात द्या. तर मी ते दोन्ही पण बाजू स्कॅन करून घेतल्या आणि अपलोड करायचे. जर तुम्हाला व्ह्यू करायचं असेल तर व्ह्यूसुद्धा करू शकता. त्यानंतर सबमिट यावर क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला इथे जी पण तुमची रिक्वेस्ट I D आहे ती एक जनरेट झाली आहे. ती तुमच्या जो पण गॅस कनेक्शन धारक असेल त्यांच्याकडे जे रिक्वेस्ट गेलेली आहे, जे गॅस एजन्सी धारक असतात त्यांच्या डेस्कवर ही तुमची रिक्वेस्ट गेली आहे. ते व्यवस्थितरित्या तुमचा फॉर्म बघतील आणि तुमचा जो डॉक्युमेंट्स आहे तो व्यवस्थित आहे की नाही बघतील. जर व्यवस्थित डॉक्युमेंट्स असेल आणि ती त्यांनी जर ते I D approval केली, जे तुमचं अप्लिकेशन आहे ते अप्रुव्हल जर केलं तर तुम्हाला तुमची के वाय सी कंप्लीट होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला ही के वाय सी करायची होती. जर के वाय सी करताना काही प्रॉब्लेम आला असेल तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि असेच सी एस सी माई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी.